रिसोड नगर परिषदेने सिव्हिल लाईन रोडवरील पोस्ट ऑफिस समोर देशी दारूच्या दुकानाला परवानगी दिली आहे. वर्दळीच्या ठिकाणी उघडण्यास परवानगी देण्यात आली असून ती परवानगी रद्द करण्यासाठी वंचितांच्या वतीनं रिसोड नगर परिषदेसमोर उपोषण सुरू झाले असून आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. 10 दिवसांपूर्वी वंचित बहुजन आघाडी रिसोड शहर व तहसीलच्या वतीनं टपाल कार्यालयासमोर देशी दुकानाचे ना हरकत प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी निवेदन देण्यात आले. देशी दारूच्या दुकानासमोर पोस्ट ऑफिस, भूमी अभिलेख, तहसील कार्यालय असून जवळच शाळा आहे आणि जवळच बस स्टँड आहे. यामुळे या रस्त्यावर महिला व मुलींची मोठी गर्दी असते. विश्रामगृह शासकीय या रस्त्यावर कार्यालय आहे, पण सरकारी घरं आहेत. मुख्य नगर परिषदेकडे अर्ज करून देशी दारूच्या दुकानांना ना हरकत प्रमाणपत्र देणं हा नगर परिषदेचा अधिकार आहे. कारण नगर परिषदेने गजबजलेल्या परिसरात देशी दारू दुकानाला परवानगी दिली आहे अशी शंका उपस्थित होत आहे. याबाबत नगर परिषदेच्या कार्यशाळेत प्रशासनाकडून अपेक्षित सहकार्य न मिळाल्याने वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तहसील अध्यक्ष सय्यद अकील व शहर अध्यक्ष मोहम्मद आसिफ यांनी नगर परिषदेसमोर उपोषण सुरू केलंय. वंचित बहुजन आघाडीचे 28 ऑगस्ट 2024 आणि आज 29 ऑगस्ट 2024 रोजी देशाचे ना हरकत प्रमाणपत्र मिळेपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार असल्याचं वंचितच्या वतीनं सांगण्यात आलंय. जोपर्यंत देशी दारूच्या दुकानाला दिलेले ना हरकत प्रमाणपत्र रद्द होत नाही तोपर्यंत आमचे आमरण उपोषण सुरू राहणार असल्याचं वंचितच्या वतीनं सांगण्यात आलंय. उदय वार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.
महाराष्ट्रात महिलावर होत असलेले अत्याचार व मुलीची होत असलेली छेडखानी यामुळे महाराष्ट्र हादरला असून महिला व मुली हा असुरक्षित झालेल्या आहेत. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून त्याच अनुषंगाने रिसोड येथील गर्दीचे ठिकाण असलेले व शासकीय कार्यालयाच्या गराड्यात सापडलेला मार्ग म्हणजे सिव्हिल लाईन मार्ग, या मार्गावरच रिसोड नगर परिषदेच्या वतीने व संबंधित विभागाच्या वतीने देशी दारू सुरू करण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र दिले असून देशी दारूचे दुकानसुद्धा तेथे सुरू झालेले आहे. त्यामुळे तेथे भांडे व कलह होण्याची दाट शक्यता असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्याच संदर्भात वंचितचे तालुका अध्यक्ष अखिल अखिल यांनी आमरण उपोषण सुरू केले असून त्यांचा हा आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे. त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत या संदर्भात आपण त्यांच्याकडूनच माहिती जाणून घेऊयात.
आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
प्रमुख मागणी आमची एकच आहे, परंतु आपल्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं की एवढी आज मनात चीड निर्माण झालेली आहे, कारण 2 दिवस झाले आज आम्ही इथे बसलेलो आहोत आणि ज्या शिवसाहेबांनी कुठलीच गावकऱ्याचा विचार न करता, महिलाचा विचार न करता, विद्यार्थिनीचा विचार न करता, कुठल्याच परिस्थितीचा विचार न करता ज्यांनी जागेची NOC दिली, आज 2 दिवस पलटी होऊनसुद्धा ते शिवसाहेब इथं थरकलेसुद्धा नाही. एवढं गंभीर विषय आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये एवढं महिलावर, स्त्रियावर अत्याचार सुरू आहे आणि आज शासन एवढं गंभीर्यानं घेत आहेत का आम्ही त्यांना फाशी देऊ, महिन्यात देऊ, 2 महिन्यात देऊ. अरे तुम्ही अपराध झाल्यावर फाशी देसाल, पण अपराध व्हायच्या आधी पर्याय योजना काय आहे आपल्याजवळ? आज जर आपण पाहिलं, एवढं गजबजलेलं ठिकाण आहे, आज एवढं मोठं रिसोड शहर आहे आणि रिसोड शहरामध्ये ऑफिशियल जे लाईन असेल तर प्रमुख लाईन जी आहे तर ते पोस्ट ऑफिसच्या समोर लाईन आहे ती. आणि एवढ्या मोठ्या गजबजलेल्या एवढ्या मोठ्या परिसरामध्ये देशी दारूच्या परमिशन देताच कसं येतं, हे फार मोठा प्रश्न आमच्यासमोर उभारलेला आहे. आणि सर्व विकासाचे मुद्दे सोडून, सर्व मूलभूत गरजा सोडून शिवसाहेबाला एवढं काय आपण हट्ट घेतलेला आहे का मी देशी दारूचं दुकान म्हणजे तिथं चालवणार म्हणजे चालवणार, म्हणजे सर्व विषय बाजूला ठेवून म्हणजे मला असं वाटते की हे जे नगर परिषदचे शिवसाहेब आहे, हे यांनी 100% त्या व्यावसायिकाकडून किंवा त्या सिस्टीमकडून त्यांनी भरभरून असा त्यांचा मोबदला घेतलेला आहे. आणि म्हणून आज जनतेसमोर कुठल्याच आपल्या आपल्या सुद्धा समोर ते येत नाहीत, आमच्यासमोर येत नाही, जनतेच्या समोर येत नाही. अनेक पत्रकारांनी त्यांना संपर्क साधण्याचे प्रयत्न केले, परंतु कोणाचाच मोबाईल ते रिसीव्ह करत नाही. म्हणून कुठंतरी हे कुठंतरी शहरावर किंवा महिलावर अत्याचार होण्याचा एक प्रकार शिवसाहेबांना आमच्यासमोर उभारलेला आहे. आणि शिवसाहेब जोपर्यंत दिलेली NOC रद्द करणार नाही तोपर्यंत आम्हाला जर इथून उचलून जरी न्यायचं काम पडलं किंवा प्राणसुद्धा आमचे जर गेले तरी आम्ही इथं हटणार नाही, कारण हे विषय महिलाचं आहे, आमच्या येणाऱ्या भविष्याचं आहे. म्हणून आम्ही इथून म्हणजे डगमगणार नाही आणि हटणार नाही.
दिलेले ना हरकत प्रमाणपत्र चुकीचे असून ते ना हरकत प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्यात यावे यासाठी वंचितच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आले असून आतापर्यंत संबंधित विभागाच्या एकाही अधिकाऱ्याने उपोषण मंडपाला भेटसुद्धा दिली नाही किंवा त्यांच्या साधी चौकशीसुद्धा केली नाही. गेंड्याची कातडी धारण केलेल्या संबंधित विभाग संबंधित देशी दारूचे ना हरकत प्रमाणपत्र रद्द करून आमरण उपोषण सुरू केलेल्या वंचितच्या पदाधिकाऱ्यांना न्याय देते की वंचितच्या पदाधिकाऱ्यावर आमरण उपोषण करण्याची टांगती तलवार ही कायम राहते. याकडे वाशिम जिल्ह्यासह सर्वांचे लक्ष लागले असून त्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशी मागणी वंचितसह नागरिक करीत आहे. उदय वार्ता कॅमेरामॅन रणजित ठाकूरसह लाईव्ह न्यूज केशव गरकड, रिसोड, वाशिम.